यमुना, आपण आपल्या गणूचे पहिलीचे ॲडमिशन आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोसपुरी येथे घेऊया.
पण मी काय म्हणते, आपण आपल्या गणूला मोठ्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत टाकूया.
अग ऐक ना, शाळेतील काशीद सर सांगत होते, आपली खोसपुरीची शाळा आता सी बी एस ई अभ्यासक्रमावर चालते आणि शाळेत प्रोजेक्टर, स्मार्ट टीव्ही यासारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून विद्यार्थ्यांना शिकवले जाते.
अगं बाई, किती छान! आपल्या खोसपुरीच्या शाळेत या गोष्टी आहेत हे तर मला माहीतच नव्हते.
अगं सर म्हणाले की शाळेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होतो, तसेच शाळेत कोणतीही फी नाही, डोनेशन नाही, शिवाय पुस्तके, बूट, सॉक्स, शाळेचा गणवेश, दुपारी पोषण आहार अशा बऱ्याच गोष्टी सर्व काही मोफत. मुख्याध्यापक म्हणाले, आपल्या शाळेत गुणवत्ता वाढीसाठी विविध स्पर्धा परीक्षा, मिशन आरंभ, स्कॉलरशिप, क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा यांची जोरदार तयारी केली जाते. शाळेतील सर्व शिक्षक खूप मेहनत घेतात. आपल्या पोराला शाळा नव्हे तर नवीन संधीचं दारच मिळणार आहे.
अहो, तुमचं एकदम बरोबर आहे. मागच्या वर्षी आम्ही आपल्या शाळेत गेलो होतो. खूप छान सांस्कृतिक कार्यक्रम बसवलेले होते अन शाळेचा परिसर खूपच स्वच्छ सुंदर होता.
हा, आता कस बरोबर बोलली. आपल्या मुलाचे उज्ज्वल भविष्य जिल्हा परिषद शाळा खोसपुरी येथेच उजळेल बघ.
आता मला पण खात्री पटली. आपल्या गणूचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोसपुरीतच दाखल करूया.
अगं चल लवकर आवर, दाखला घेऊन मुख्याध्यापकांना भेटू, आपल्या गणूला आजच शाळेत दाखल करूया.
हो हो, चला लगेच जाऊया, मी पण येते.
अधिक माहितीसाठी संपर्क करा सर्व शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोसपुरी, केंद्र जेऊर, पंचायत समिती अहिल्यानगर.